Namaste, Bharti Short and Sweet Videos आपलं स्वागत. बघा, मी जिथं राहते तिथं गावातच आत्या असते. म्हणजे आत्या आधी त्या गावात राहायची, नंतर मला तिथं दिलं. तर मैत्रीणच आहे ती माझी. आत्या जरी असली तरी मैत्रीण आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग मी हा ड्रेस शिवायला टाकला होता. मस्त शिवला आहे बघा तिने, छान ड्रेस शिवला आहे. आली तर संध्याकाळी भूक लागलेली होती. मग काय करायचं, मग आत्याला सांगितलं काहीतरी बनव गं. मग आत्याने छानपैकी मला हां म्हटलं चिवडा बिवडा आहे का तुझ्याकडे?
काय?
म्हणे नाही, मुरमुरे आहेत माझ्याकडे. म्हटलं चल भेळ बनव मला. तर आत ही छानपैकी भेळ करून दिलेली. ही बघा माझ्या आत्या. हाय हाय कर.
हाय हाय.
हां, काय म्हणते?
काय मजेत आहे.
मजेत आहे का?
हो.
आणखी काही?
काय नाही बाई, सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे का?
हां.
भेळ एकदम टेस्टी झाली आहे.
हां, ह्या घे चमचा.
तिने ना फक्त दोन हां तिने फक्त दोन मिनटात भेळ बनवली आहे.
चमच्याने खा. हम्म.
एकदम भारी. तिच्या घरी शेव बी होती, हे फार महत्त्वाचं आहे बरं का.
हां. हम्म.
धन्यवाद. दे.
व्हिडिओ. <laughs>
आयती भेळ खाण्यामध्ये एकदम भारी मजा आहे, एकदम मस्त. Thank you. हा, Thank you भैया.
Thank you.
आत्याचं घर हे मशीन तिने नाही देत.